मुळा छिललेला आहे. तर खिसताना मंडळी आपण काय करायचंय, ह्या जाड्या साईडनं नाही खिसायचं किंवा बारीक साईडनं नाही खिसायचं, जे मीडियम असते ना ह्या मीडियम साईजनं आपण मुळा खिसून घ्यायचा आहे. खिसताना खिसणी अशी उभी धरून आपण मुळा छान खिसून घ्यायचा आहे. हे बघा मंडळी, आपण मुळा छान खिसून घेतला आहे. आपण काय करायचं आहे, यामधलं पाणी पिळून काढायचं. बघा किती पाणी आहे, हे सगळं पाणी आपण फेकून द्यायचं आहे. चला इथपर्यंत समजलं मंडळी. हे आहे गव्हाचं पीठ, हे अद्रक लसूण, चार हिरवी मिरची, चवीप्रमाणे मीठ, हळदी, लाल मिरची पावडर आणि ही आहे कोथमीर भरपूर सारी. सर्वात आधी आपण अद्रक लसूण आणि हिरवी मिरची ठेचून घ्यायचं आहे. चला मैत्रिणी, यामध्ये मसाले ऍड करू. हे अद्रक लसूणची पेस्ट, हिरवी मिरची, चार हिरवी मिरची आहे, ही लाल मिरची पावडर. जेवढा आपला मुळा आहे तेवढं साहित्य घ्यायचं आहे, जास्त पण नाही. अर्धा चमच हळदी पावडर आहे मंडळी. थोडंसं मीठ टाकूया, नंतर आपण टाकायचंच आहे. आता हे मिश्रण छान आपण मिक्स करून घेऊया. चला इथपर्यंत समजलं. हे गव्हाचं पीठ आहे मंडळी, आपण थोडं थोडं करून यामध्ये टाकायचं आहे. बघा तुम्हाला मुळा किती आवडतो त्याप्रमाणे यामध्ये गव्हाचं पीठ ऍड करा. जर तुम्हाला मुळा आवडत असेल तर थोडंसंच पीठ ऍड करून पीठ तुम्ही मळू शकता. हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये टाकायचे आहे कोथमीर, मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. म्हणजे जरी आपण असा जरी खाल्ला तर छान लागावा, टेस्टी लागावा, त्याप्रमाणेच मीठ टाकायचं आहे. आता हे आपण छान मिक्स करायचं आहे. आपण आता थोडं थोडं करून पाणी टाकून हे पीठ आपण छान घट्ट मळायचं आहे मंडळी, जसं की आपण पुरीला मळतो तसं. कारण मुळ्यामध्ये ऑलरेडीच पाणी असतं, पीठ पातळ होऊ शकतं. त्याप्रमाणेच आपण यामध्ये पाण्याचा वापर करून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा मंडळी, असं पीठ मळलं आहे. आपण याला दहा मिनिटासाठी रेस्टला ठेवूया, जास्त नाही. दहा मिनिटाच्या नंतर आपण ह्याचा पुढचा पदार्थ बनवायचा आहे. चला मैत्रिणींनो, दहा मिनिट नक्कीच झालेला आहे. आपण आता ह्याचा मस्त पैकी पराठा बनवून घ्यायचा आहे. ज्यांचे पराठे हमेशा फुटतात, फिलिंगचे पराठे हमेशा फुटतात, त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. असे माझ्या पद्धतीने बनवून बघा. तर साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा मंडळी, किती लहान किती मोठी करणार आहात ते. आपण हा पराठा आता लाटून घ्यायचा आहे. हमेशा काय होतं मंडळी, जेव्हा आपण मुळ्याचे पराठे करतो किंवा बटाट्याचे पराठे करतो, फिलिंग मध्ये भरल्याच्या नंतर लाटते वेळी फाट.